जय जवान जय किसान. मित्रांनो, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये एप्रिलपासून मिळण्याची शक्यता. सरकार अर्ज तपासून अपात्र महिलांना डच्चू देणार असल्याचीही चर्चा होत आहे. निवडणुका संपल्यानंतर लाडक्या बहिणी एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याची वाट पाहत आहेत. सरकार मात्र कागदपत्राची पडताळणी करून निकष तपासून अपात्र लाडक्या बहिणींना डच्चू देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. तसेच लाडक्या बहिणींना एप्रिलपासून एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय होऊ शकतो अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. अर्जाची पडताळणी करताना महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक असताना अर्ज केले का? अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरतात का, म्हणजे इन्कम टॅक्स भरतात का? एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले का? विधवा, निराधार, परित्यक्ता योजनेचा लाभ घेत असतानाही अर्ज केले का? याची पडताळणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या योजनेतून अनेक महिलांना डच्चू मिळण्याची भीती आहे. मग सरकारने आश्वासन दिलेले एकवीसशे रुपये कधीपासून मिळू शकतात? तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये राज्याचा निर्णय अर्थसंकल्पात घेतला जाऊ शकतो. काही ठिकाणी डिसेंबरपासूनच एकवीसशे रुपये दिले जातील अशी चर्चा आहे. तर सरकारच्या गोटात एक एप्रिलपासून रक्कम एकवीसशे रुपये केली जाईल अशी चर्चा आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना एक एप्रिलपासूनच एकवीसशे रुपये देऊ शक देऊ शकतात, मिळू शकतात याची दाट शक्यता आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर यांची घोषणा होऊ शकते. सरकारने निवडणुका डोळ्यापुढे ठेवून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. योजनेत सहभागी होण्यासाठी अटी आणि निकषही लावले. मात्र निवडणुका असल्याने अर्जाची पड पडताळणी न करता, कागदपत्रे न तपासता महिलांना पैसे दिले, कारण सरकारला लाडक्या बहिणींना नाराज करायचे नव्हते. जवळपास अडीच कोटी अर्ज आले होते. त्यापैकी दोन कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले. सरसकट महिलांना पैसे देण्यात आले असेही म्हणायला हरकत नाही. पण आता सरकार लाडक्या बहिणींनी भरलेल्या अर्जाची पडताळणी करणार आहे असे स्पष्ट संकेत मिळत आहे. कारण जर सरसकट लाभ द्यायचा होत होता तर नियम आणि अटी का लावल्या असा प्रश्न आहे. लाडकी बहीण योजनेत अनेक अपात्र महिलांनाही लाभ मिळत असल्याची चर्चा प्रशासनामध्ये आधीपासूनच आहे. सरकारने अर्ज भरून घेताना हमीपत्रही भरून घेतले आहे. त्यानुसार सरकार कागदपत्राची पडताळणी करू शकते.
त्यानुसार सरकार आता नियम आणि अटींची चाळण लावून पडताळणी करण्याची शक्यता आहे. त्यात महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे का? अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरतात का? एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांना अर्ज केले का? विधवा, निराधार, परित्यक्ता योजनेचा लाभ घेत असतानाही अर्ज केले का? याची पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे अनेक महिलांनी या योजनेतून बाहेर काढले जाऊ शकते. म्हणजेच या महिलांना लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळणार नाही. निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधी अनेक लाडक्या बहिणी पाच महिन्याचे सात हजार पाचशे रुपये देण्यात आले, तर काही लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये मिळाले. निवडणुकीत लाडक्या बहिणीचे पैसे पंधराशे एकवीसशे रुपये करू असे आश्वासन महायुतीने दिले. म्हणजे दीड हजाराहून एकवीसशे रुपये केले. लाडक्या बहीण योजनेचा सरकारला मोठा फायदा झाला. लाडक्या बहिणीमुळे आम्ही पुन्हा सत्तेत आलो असे महायुतीचे नेते बोलून दाखवत आहेत. तसेच आम्ही आमचा शब्दही पाळू असे महायुतीच्या नेत्यांनी निवडणुका झाल्यावर लगेच स्पष्ट केले. पण जर सरकारने अर्जाची पडताळणी केली, कागदपत्रे तपासली तर अनेक महिला या योजनेतून बाहेर पडू शकतात. लाडक्या बहिणीच्या नव्या शासन निर्णयावरून माजी खासदार राजू शेट्टी यांनी महायुती सरकारवर टीका केली. ते म्हणाले, शासनाच्या नव्या आदेशात अनेक नियम लावले आहेत. हे नियम पाहता केवळ बावीस टक्के बहिणी पात्र ठरतील. मतदानाच्या आधी सरसकट बहुसंख्य लाडक्या बहिणींच्या नावाने पैसे आले आणि आता मात्र त्यांची मते घेतल्यानंतर त्यांच्यामध्ये निकष लावून आवडते आणि नावडती भगिनी असे भेदभाव केला जात आहे. तसेच सर्वत्र लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये डिसेंबर महिन्यापासून चालू करावे अशी मागणीही राजू शेट्टी यांनी केली. विधानसभा निवडणुकीत सगळ्याच भगिनींनी तुम्हाला भरभरून मते दिलेली आहेत असा दावा सरकारचा आहे. त्यामुळे त्यांच्यात भेदभाव करण्याची गरज नाही. दिवाळीत भाऊबीज थाटात टाकायची आणि पुन्हा काढून घ्यायची हे तुम्हाला शोभत नाही. त्यामुळे सरसकट महिलांना वाढीव लाभ मिळाला पाहिजे अशी मागणीही राजू शेट्टी यांनी केली. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पुन्हा उलट तपासणी होणार. फसवणूक, खोट्या दाव्यांच्या पडताळणीसाठी कागदपत्रांची पडताळणी होण्याची शक्यता आहे. तर राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर दहा दिवस उलटून गेले तरीसुद्धा राज्यात अद्याप सरकार स्थापन झालेलं नाही. स्पष्ट बहुमत मिळूनही महायुतीमध्ये अजूनही मुख्य मुख्यमंत्रिपद आणि इतर मंत्रिपद यावरून खलबत सुरू असल्याची माहिती मिळत आहे. यंदाच्या विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं. महायुतीने विजयाचं श्रेय राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना दिलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळेच महायुतीनं विधानसभा निवडणुकांमध्ये बाजी मारल्याचं अनेक नेत्यांनी उघडपणे बोलूनही दाखवलं.
निव निवडणुकीपूर्वी महायुतीनं सर्व लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. आता हे आश्वासन महायुती पूर्ण करणार आहे. तसेच आता या योजनेच्या लाभार्थी बहिणीबाबत सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सरकार मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्यभरातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांसाठी सरकार एक तपासणी प्रक्रिया सुरू करण्याच्या तयारीत आहे. दोन कोटीहून अधिक महिलांनी या योजनेचा आधीच लाभ घेतल्यानंतर सरकार आता केवळ पात्र महिला महिलांपर्यंतच मदत पोहोचते ना खात्री कर करण्यावर भर देणार आहे. या पडताळणी प्रक्रियेचा उद्देश या योजनेसाठी केलेले अर्जदाराचे दावे योग्य आहेत की नाही हे तपासणं हा आहे, जेणेकरून आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता येईल असं सांगितलं जात आहे. योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेला या पडताळणी प्रक्रियेतून जावं लागेल, ज्याच्या मदतीनं खोटे दावे करून योजनेचा लाभ घेणाऱ्यांना काढून टाकलं जाईल. राज्याच्या वित्त विभागाच्या म्हणण्यानुसार या योजनेअंतर्गत आधीच हप्ते घेतलेल्या जवळपास सर्व दोन कोटी अर्जदारांना या तपासणीत समाविष्ट केलं जाईल. या प्रक्रियेद्वारे खोटे दावे करणाऱ्या किंवा फसवणूक करणाऱ्यांची ओळख पटवण्यासाठी अधिकृत रेकॉर्डसह सबमिट केलेल्या कागदपत्राची उलटतपासणी केली जाईल. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत ज्या पात्र अर्जदारांना आर्थिक मदतीची गरज आहे त्यांनाच सर सरकारी मदत मिळावी असा वित्त विभागाचा प्रयत्न असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंतच्या सर्व अर्जाची तपासणी होणार. उत्पन्नाचा पुरावा. अर्जदारांनी त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पुष्टी करणारी कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे, ज्याची मर्यादा वार्षिक अडीच लाख रुपये आहे. आयकर प्रमाणपत्र. लाभार्थ्याची वैधता तपासण्यासाठी अर्जाची छाननी केली जाईल. सेवानिवृत्ती पेन्शन आणि वाहन मालकी. निवृत्तीवेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीला जा सामोरं जावं लागेल. लँड ओनरशिप. पाच एकरापेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला या यो योजनेसाठी अपात्र असतील. एका कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा. एका कुटुंबातील एकाहून अधिक दाव्याची समस्या सोडवून प्रति कुटुंब फक्त दोन महिलांना हा लाभ दिला जाईल.
तपासणी प्रक्रिया अशी राहील. प्रक्रियेची अचूकता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सर्व अर्जदार ज्यांना आधीपासून लाभ मिळाले आहेत त्यांना तपासणीच्या अनेक टप्प्यातून जावं लागेल. तपास प्रक्रियेत अनेक प्रमुख टप्प्याचा समावेश असेल. कागदपत्राचं क्रॉस व्हेरिफिकेशन तपासणी. पहिल्या टप्प्यात ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि अर्जदारांनी सबमिट केलेल्या इतर संबंधित कागदपत्राची पडताळणी केली जाईल. फील्ड व्हेरिफिकेशन. अधिकारी पडताळणीसाठी थेट लाभार्थ्याच्या घरी भेट देतील. यामध्ये पात्रतेची पुष्टी करण्यासाठी घरोघरी सर्वेक्षणाचा समावेश असू शकतो. डेटा मॅचिंग. केलेले दावे ओळखण्यासाठी सरकार लाभार्थ्यांच्या डेटाची तुलना इतर अधिकृत डेटाबेस जसं की मतदार घ्यावा, आयकर रेकॉर्ड किंवा आधार लिंक डेटासह करेल. तक्रारी आणि व्हिसलब्लोइंग. हेल्पलाईन, ऑनलाईन पोर्टल किंवा फील्ड एजंटाद्वारे कोणत्याही संशयित फसवणुकीच्या क्रियाकलापांची तक्रार करण्यासाठी सरकार नागरिकांना प्रोत्साहित करेल. स्थानिक नेत्यांचा सहभाग. पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता येण्यासाठी स्थानिक निवडून आलेले प्रतिनिधी जसं की पंचायत प्रमुख किंवा शहरी संस्थांचे प्रतिनिधी देखील सहभागी होऊ शकतात. आता तपासणी कोण करणार? तर सूत्राच्या माहितीनुसार या प्रक्रियेत राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी, समाज कल्याण संघासह अनेक विभागाचा समावेश असेल. राज्य स्थानिक सरकारी अधिकारी, जिल्हा किंवा ब्लॉक स्तरावरील अधिकाऱ्यांसह स्थानिक अधिका अधिकारी त्यांच्या संबंधित क्षेत्रातील लाभार्थ्यांच्या पडताळणीसाठी जबाबदार असतील. समाज कल्याण विभाग, महिला कल्याण किंवा सामाजिक न्याय पाहणारा विभाग राज्य स्तरावर तपासण्याचे काम नेतृत्व करतील. छाननी प्रक्रियेचा उद्देश हे सुनिश्चित करणं हा असेल की लाभ फक्त त्यांनाच मिळतील ज्यांना त्यांचा खरा हक्क आहे आणि सरकारच्या कल्याणकारी योजनांची अखंडता राखणं हा देखील प्रमुख उद्देश असेल. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं सर्व आर्थिक योजना बंद केल्या होत्या. निवडणूक आयोगाच्या निवडणूक आयोगानं राज्य सरकारला आदर्श आचारसंहिता दरम्यान मतदार मतदारावर थेट परिणाम करणाऱ्या योजनांची अंमलबजावणी थांबवण्याचे निर्देश दिले आहेत. सरकारने जर कागदपत्र पडताळणी केली तर यामध्ये फक्त बावीस टक्के महिलाच ह्या लाडकी बहीण यो योजनेच्या पात्र ठरतील. परंतु निवडणुकीपूर्वी महायुतीनं सर्व लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशेऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, ते पूर्ण करायला पाहिजेत. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ह्या लाडक्या बहिणीचं स्वप्न पूर्ण करणार का नाही करणार, एकवीसशे रुपये देणार का नाही देणार, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय जवान, जय किसान, जय हिंद.